आता लाडक्या भावांना सुद्धा महिन्याला 10,000 रुपये, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्षे वयोगटातील सर्व महिलांना दरमहा 1500 रुपये या दरानं वार्षिक 18,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याची योजना जुलैपासून सुरुवात करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. सरकारकडून या योजनेसाठी वार्षिक अर्थसंकल्प 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत असतानाच लाडक्या भावांचं काय, असा प्रश्न उपस्थित झाल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावांसाठी सुद्धा अर्थसहाय्य म्हणून दरमहा 10,000 रुपये देण्याची घोषणा अधिवेशनात नुकतीच केली आहे. याची लवकरच अंमलबजावणी करणार असल्याची घोषणा केली.
त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं? त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची? पण आम्ही तेही केलं आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप 10 लाख मुलांना देतोय आम्ही, 10 लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या बीपीएलचा डेटाबेस मी आताच म्हणालो, त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय. म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत, त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची, याची देखील आम्ही काळजी घेतोय.